मी पर्सनली सांगेल फोटोच्या चक्करमध्ये पडू नका.
स्कॅम, मी तेच आता म्हणणार होते, स्कॅम मध्ये फसू नका, मी फसली आहे. फायनली आपण पोहोचलो आहोत सगळ्यात फेमस ठिकाण ते म्हणजे
वरती बघितल्यावर बघ कसं भीती वाटते, हवेत आहे ते, खूप मोठा आहे.
हो. आणि खरंच एक्सपेक्ट नव्हतं केलं, म्हणजे फोटोग्राफ्स वगैरे बघितले होते ना, तर असं खरंच वाटलं नव्हतं की हे इतकं मोठं दिसेल असं.
आपका स्वागत है.
अरे वा.
हिंदीत गुजरातीत पण लिहिलंय स्वागत छे.
तर कुठेही जा यार, भारताचा झेंडा दिसल्यानंतर एक वेगळंच फिलिंग येते. ओ हो, आता आम्ही ज्या ठिकाणी जातोय ना, भारी, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर वाटत आहे, खूप सुंदर.
वाव.
रजतला वाटलं होतं की पैसे घेतील म्हणून, पण खरंच आम्हाला फ्रीमध्ये फोटोज दिले. वाव यार, बेल्जियमचे लोक किती चांगले आहे. नाही नाही नाही, हा पूर्णपणे स्कॅम आहे.
सो बेसिकली ते आमचा पोपट झालेला आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मंडळी,
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आशा करते बेल्जियमची आमची जी सिरीज आहे ती तुम्ही एन्जॉय करत असाल. तर फायनली आपण पोहोचलो आहोत बेल्जियममधील ब्रसेलची कॅपिटल आहे बेल्जियमची, तिथलं सगळ्यात फेमस ठिकाण ते म्हणजे तुम्ही बघू शकता आमच्या मागे जे आहे.
ॲटोमियम.
आणि या ठिकाणी आता आपण आतमध्ये जाणार आहोत. तिकीट किती आहे, आतून बाहेरचा व्ह्यू कसा मिळतो, आतमध्ये अजून काय काय गोष्टी आहेत, त्या सगळ्या डिटेल्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
कारण ऍक्च्युली आम्ही जेव्हा फोटोज बघितले होते तेव्हा ते छोटं वाटलं होतं, पण इथे आल्यावर ते खूप मोठं वाटतं आणि प्रचंड मोठं आहे आणि आपल्याला आत पूर्ण वरपर्यंत जाता येतं.
हा, मोठा आहे. हो, येस,
आणि तर हां, तिथनं आपल्याला बघता येईल.
वरती खिडक्या पण आहेत, छान मस्त बघता येईल.
थोडासा पाऊस आला होता, आम्ही ट्रेनमधनं येत होतो तेव्हा आम्ही छत्र्या पण काढल्या होत्या, पण थोडंसं आता वातावरण उघडतं आहे.
हम्म,
तर चला मग आज जाऊया आणि बघूया ह्या सगळ्या गोष्टी कशा आहेत. तर पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. तर व्हिडिओची सुरुवात ॲक्च्युली आम्ही थोडी दुरून केली होती. आता तुम्ही बघू शकता या अटोमियमच्या खाली मी आता उभी आहे आणि मी स्वतः किती छोटी वाटत आहे. आणि तुम्ही बघू शकता, आणि जर तुम्ही आतले बघाल तर जे गोल मोठे मोठे जे गोळे आहेत गोल आकाराचे, त्यातले कनेक्टिंग पाईप्स आहे आणि त्या कनेक्टिंग पाईप्समधनं एका गोळ्यावरून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतो. आणि ते कसं जायचं आहे, चला आतमध्ये जाऊया.
टक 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 टक.
<laughs> आणि परत या ठिकाणी आणखी एक स्काउट गाईडचा ग्रुप, हा चौथा ग्रुप दिसला आतापर्यंत आम्हाला. खूप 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 सारे ग्रुप्स येतात आहे इथे ॲक्च्युली कॅम्पिंगसाठी वगैरे.
आणि बघा आता तुम्हाला दाखवतो की हे किती मोठं आहे. तर हा बेस आहे, तुम्ही इथं बघू शकता की ऑलमोस्ट लोक त्याच्या अर्धे आहेत आणि त्याच्या वरती हा एक, आणि तुम्ही बघू शकता हे किती मोठं आहे,
<laughs> मान दुखते रजतची.
प्रचंड मोठं आहे. वरती बघितल्यावर बघ कसं भीती वाटते, हवेत आहे ते.
हो, मस्त आहे, पण सुंदर वाटत आहे.
भयानक, खूप मोठा आहे, खूप मोठा आहे.
आणि खरंच एक्सपेक्ट नव्हतं केलं, म्हणजे फोटोग्राफ्स वगैरे बघितले होते ना, तर असं खरंच वाटलं नव्हतं की हे इतकं मोठं दिसेल असं, पण खरंच खूप सुंदर आहे. तर आता तिकीट काढायला चाललं आहे रजत. तर या ठिकाणी आमच्या दोघांचे तिकीट काढून झालेले आहे. पर पर्सन हे तिकीट पडते सोळा युरोला.
तर एंट्री केलेली आहे आम्ही आणि हो ते पहा, आपका स्वागत है.
अरे वा,
हिंदीत गुजरातीत पण लिहिलं आहे स्वागत छे. अजून कुठे आहे का? नाही, अजून नाही आहे.
नाही किती छान ना, आपका स्वागत आहे.
आपका स्वागत है, पण स्वागत इकडनं आहे.
भारी, हा, एकदम गरम गरम वाटतंय.
इथे एंट्री करायची आहे. हो, इथे एकदम गरम वारा आहे. आणि आता इथे आपले तिकीट चेक होईल आणि इथनं आपण आत जाऊ. आणि इथे आमचा फोटो पण काढून देत आहे. आणि इथे ऍक्च्युली त्यांनी आमचा फोटो पण काढला.
हो, ते फोटोग्राफर आहे, त्यांनी आमचा फोटो काढला त्यांच्या मेमरीसाठी, म्हणजे त्यांच्या रेकॉर्डसाठी.
मे बी नाही ना, रेकॉर्डसाठी नसेल, बाहेर जाताना विकेल आपल्याला तो फोटो, विकत पाहिजे का?
हा
तर मे बी बाहेर जाताना फोटो काढला तर जेव्हा बाहेर जाऊ तेव्हा ते मे बी विचारतील की तुम्हाला याची प्रिंट हवी आहे का, कदाचित असं होऊ शकतं.
हा
आणि इथनं एलिव्हेटर चढून सगळ्यात पहिले जायचं आहे.
आणि किती छोटीशी आहे.
आणि अगदी छोटी आहे, एका वेळेला एकच माणूस उभा राहील इतका आहे जागा, तर अगदी छोटूशी.
हो,
हो, तर आपण या गोळ्यामध्ये एंटर करतो आहे.
किती छोटीशी आहे. आणि हे बघ ना किती सुंदर वाटत आहे. तो गोळा जो पहिला खालचा होता की नाही, तो आहे हा.
हा सगळ्यात पहिला गोळा आहे हा. आणि हा मेन पिलर आहे सेंटरचा, ज्यावर पूर्ण हे स्ट्रक्चर उभा आहे. सेंटरचा पिलर हा आहे.
आणि या ठिकाणी बघाल तर सभोवती पूर्ण इन्फॉर्मेशन आहे. तर हे जे आहे अटोमियम, ह्याचं कन्स्ट्रक्शन स्टार्ट झालं होतं एकोणीसशे छप्पन या साली आणि एकोणीसशे अठ्ठावन्नला कंप्लीट झालं, पण दोन हजार चार ते सहा मध्ये परत त्याला रिनोव्हेट करण्यात आलं. हा आहे कन्स्ट्रक्शनचा व्हिडिओ की कशा प्रकारे हे बनलं गेलं होतं स्ट्रक्चर. आणि त्यानंतर तुम्ही जर बघाल तर ह्या ज्या स्टेअर्स आहे ह्याला सुद्धा त्यांनी ऑटोमियमचं एक फील देण्याकरिता नाही का हे बनवलेलं आहे.
मग इकडनं जायचं.
स्टेअर्सला पण डेकोरेट केलेलं आहे. इथे पण बघाल तर खूप सुंदर हे केलेलं आहे. त्यावेळेस हेलिकॉप्टरमधून काढलेला हा व्हिडिओ आहे, फार जुना. लाईट्स लागल्यानंतर असं काहीसं दिसेल हे आणि खूप छान वाटत आहे. आणि इथे हे आणि याचे इथे या सिटीचं मॉडेल पण लावलेलं आहे, या सिटीचं मॉडेल पण लावलेलं आहे. तुम्ही बघाल तर या ठिकाणी आहे ते ऑटोमियम आणि आजूबाजूचा हा सगळा ब्रसेल्सचा एरिया. आणि आता चाललो आम्ही अगेन आणि आता अगेन आम्ही चाललो आहे. हे बघून झालं आहे आमचं. आता जाऊया आपण वरती काय आहे बघायला. ना आलो आहे आपण वरती आणि या ठिकाणी पण बरीचशी इन्फॉर्मेशन आहे. तर सेकंड फ्लोअरला आल्यानंतर सगळ्यात जास्त आम्हाला चांगलं वाटलं ती गोष्ट बघून म्हणजे की या ठिकाणी एक सगळ्या बर बरेचशा देशांचे झेंडे आहे आणि आणि त्यामध्ये भारताचा झेंडा दिसतोय.
ब्रसेल्स वर्ल्ड्स काय लिहिलं आहे?
तर हे बघून खरंच प्राऊड मोमेंट आहे हा. तर कुठेही जा यार, भारताचा झेंडा दिसल्यानंतर एक वेगळंच फिलिंग येते. ओ हो, आता आम्ही ज्या ठिकाणी जातोय ना, भारी.
वाव, <laughs>
तुम्ही बघू शकता, खूप सुंदर वाटत आहे, खूप सुंदर.
म्युझिक पण आहे, लाइटिंग पण आहे, फुल माहोल,
हा, खूप भारी वाटत आहे आतमध्ये आल्यानंतर.
एक नंबर, पैसा वसूल आहे.
वेगळंच फिलिंग <laughs> वेगळंच फिलिंग येत आहे. आणि असं या ठिकाणी होणं म्हणजे खरंच भारी ना.
बॅक साईडला काहीच नाही दिसत, फक्त समोरच आहे,
हो, समोरच जास्त दिसतं. वाव, अंधेरा कायम रहे. आणि त्यात हे सगळं दिसतंय, भारी ना. <laughs> बाहेर खाली इथे काहीच नाहीये, फक्त हे लाईट इफेक्ट आहेत.
तिथे काहीच नाही ऍक्च्युली.
चला आता वरती जायचं ना. हो, वाव, ओ <laughs> भारी. लाईट इफेक्ट्सच आहे नॉर्मल, पण किती भारी वाटतंय ना वेगवेगळे कलर्स आणि म्युझिक मध्ये. खरंच खूप सुंदर वाटत आहे.
असं गोल फिरून येत आहे तिकडनं.
हा, इथनं जस्ट आता आम्ही आलो आहे वरती या ठिकाणी.
आणि वरती पण वाव, इकडे बघ, इकडे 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 इकडे
वाव. <laughs>
भारी. ह्याची इथे बसायला पण जागा आहे बघ.
हो ना.
हे बसू पाच मिनिटं.
हम्म, खूपच सुंदर वाटतंय हे. आता आम्ही थोडा वेळ बसतो आणि ग्रेट. आणि या ठिकाणी ना इथे बसायला जागा पण आहे, म्हणजे बेंचेस वगैरे आहे इथे. तर हा शो जो आहे आरामशीर बघ बसून तुम्ही बघू शकता.
मस्त आहे आणि एक नंबर.
खरंच खूप सुंदर वाटलं, एकदम रिलॅक्सिंग.
आपण मागे तो लाईट फेस्टिवल बघितलं बघ दुसरं, त्याच्यापेक्षा पण छान आहे.
हो, फर्स्ट छान, हो त्यापेक्षाही छान वाटलं, एकदम मस्त. आता आपण चाललो आहे लेवल फायला. हे बघितल्यानंतर इथे लिहिलेलं आहे आणि हे पण थोडं वेगळं वाटतं.
तर आपलं हे बघून झालेलं आहे लाईट शो आणि आता आपण जाऊ वरती.
तर तिथनं आम्ही आलो आणि या ठिकाणी पण छान बसायला जागा आहे, बेंचेस वगैरे आहेत. आणि इथे पण म्युझिक नाही आहे. पाईपसुद्धा छान कलर चेंज होतं, एकदम रिलॅक्सिंग आहे आणि लहान मुलं खूप मज्जा करते मेन गोष्ट. आणि आता आपण चाललो आहे लेवल सिक्सला आणि लेवल सिक्सला जाण्याकरिता या पायऱ्या उतरून जायचं आहे. उतरणं कठीण नाही वाटत, <laughs> चढणं कठीण वाटतंय. आणि आता आपल्याला या गोळ्यातून दिसणार आहे बाहेरचा व्ह्यू, बघूया. तर या ठिकाणी बघाल तर खूप छान छान फोटोग्राफ्स लावलेले आहे ब्रसेल्सचे. आणि इथनं बघाल तुम्ही तर असा तुम्हाला व्ह्यू पण बघता येतो. आणि असं जर दाखवायचं झालं तर एक हा गोळा तुम्हाला दिसत असेल आणि इथनं हा व्ह्यू. आ हा ते बघ, मी तुम्हाला मिनी युरोप जे म्हटलं होतं ना व्हिडिओच्या सुरुवातीला, ते हे आहे. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर छोट्या छोट्या गोष्टी आहेत सगळ्या, म्हणजे छोटंसंच आहे, फार मोठं नाही आहे, इतकंच आहे ते. आणि या ठिकाणी लहान मुलांना पण घेऊन जाऊ शकता, छोट्या छोट्या गोष्टी बघाल.
एवढंच आहे.
हां, खूप मोठं नाही आहे ते बघ. <laughs> युरोपमधल्या जे फेमस गोष्टी आहे ना त्या सगळ्या इथे छोट्या छोट्या अशा मॉडेल बनवल्यात त्याचे. आम्ही व्हिडिओची सुरुवात केली होती या ठिकाणावरून, एक्झॅक्टली इथे. तेव्हा तेव्हा पाऊस सुरू होता आणि आता बघा छान ऊन पडलाय. मी जस्ट इकडनं असं आलो, तुम्हाला तिकडला व्ह्यू दाखवला. आणि बघा हे पूर्ण ना जंगलच वाटतंय, हे जंगल, हा मोठा पार्क आहे.
पार्क आहे मोठा,
आणि तुम्हाला दाखवते अजून तिकडनं पण खूप सुंदर व्ह्यू आहे.
तिकडे सिटी आहे.
तिथे पण हा व्ह्यू बघाल तर हे पार्कच्या तिथलं किती सुंदर लोक चालतात आहे बघा. इथे सुंदर पार्क बनवला आहे. इकडे आहे कारंजे.
सो आता आम्ही एक्झिट करतो आहे आणि आम्ही खाली जातो आहे. आणि इथे पण सेम अशाच प्रकारचे लाइटिंग्स लावलेली आहे पूर्ण खाली जाताना. तर मजा आली, छान वाटलं ओव्हरऑल. आणि फायनली असं इथनं एक्झिट आहे. ते उतरताना मोस्टली पायऱ्याच होत्या डायरेक्ट. आणि खाली एक सोवेनियर शॉप पण आहे त्यांचं, जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर तुम्ही इथनं घेऊ शकता. आणि आता आम्ही जस्ट खाली आलो आहे. हा सांगून दे.
अरे रजतला वाटलं होतं की पैसे घेतील म्हणून, पण खरंच आम्हाला फ्रीमध्ये फोटोज दिले.
वा नाईस,
भारी, खरंच खूप छान आलाय फोटो.
तीन फोटो दिलेत. आणि
तीन फोटो दिले आणि ते पण फ्रीमध्ये यार.
आणि आणखीन एक किचन पण दिलं काहीतरी.
हो
वाव नाईस, भारी.
भारी. Thank you. हो
वा म्हटलं मी वन फोटो डायरेक्ट चार फोटो. सो बेसिकली ते आमचा पोपट झालेला आहे. आणि यांनी असं दाखवलं की अरे अरे फ्रीमध्ये दिलं, फ्रीमध्ये दिलं.
by card.
आणि त्यानंतर टोटल वीस युरो मागत आहेत.
Yeah, how much?
तर हा फ्रॉड आहे एक असं मी सांगेल. आणि ठीक आहे, पण आम्ही घेतो आहे. टोटल एक फोटो दहा युरोला आहे आणि एक फक्त किचन घ्यायचं तर सहा युरोला आहे.
थोड्या वेळापूर्वी तर मी खूप जास्ती आनंदी झाली होती, यार किती छान ना सोळा युरोमध्ये फोटोज हे किचन देत आहे. पण हा स्कॅम आहे का?
फ्रीमध्ये फ्रीमध्ये
हो, सो म्हणजे ते सोळा युरोच्या तिकीटमध्ये फ्रीमध्ये आपल्याला हे मिळालं की नाही.
हां
आम्ही कन्सिडर करू की सोळा युरोमध्ये फिरायला पण मिळालं आणि हे पण मिळालं, तर एकदम आनंदी झाली होती की वाव यार बेल्जियमचे लोक किती चांगले आहे. नाही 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 हा पूर्णपणे स्कॅम आहे. पण आम्ही स्कॅममध्ये फसलो, कारण इतके सुंदर फोटो आलेत ना <laughs> त्याच्यामुळे फसलो आम्ही. म्हणजे मी इन्सिस्ट केलं घ्यायला, तर हे टोटल ट्वेंटी युरो आम्हाला पे करावे लागले. तर आता आम्ही जस्ट बाहेर आलेलो आहोत या ॲटोमियमच्या. आणि जर अनुभव सांगायचा झाला तर खरंच वर्थ it आहे, लहान मुलांसोबत पण आणि सिनियर सिटीजनसोबत पण, म्हणजे पॅरेंट्ससोबत.
हां एकदम टॉप पर्यंत नाही जाऊ शकत, कारण त्यांनी अर्ध्यापर्यंत नेलं आम्हाला आणि मग तिथनं परत आणलं. तर म्हणजे जवळपास तुम्ही एक दोन तीन आणि चार चार गोळे फिरताय यातले फक्त, बाकीच्या ठिकाणी नो एंट्री आहे.
हां, पण ठीक आहे, म्हणजे व्यवस्थित आहे.
पण ठीक आहे, म्हणजे वन टाइम विजिट आहे. मी पर्सनली सांगेल फोटोच्या चक्करमध्ये पडू नका.
स्कॅम, मी तेच आता म्हणणार होते, स्कॅममध्ये फसू नका. मी फसली आहे, तुम्ही फसू नका.
मी नाही म्हटलं, माझी इच्छा नव्हती, पण आता
<laughs> आणि मला फोर्सफुली नाही नाही म्हटलं, मी घेऊन घेतलं. माहित नाही मी कशात लोभ आला होता मला त्याच्यामध्ये फोटोमध्ये, पण नाही घ्यायला पाहिजे होते. वीस युरो गेले माझे. तर हा ॲटोमियम तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा,
तुम्हाला जर हे ॲटोमियम आवडलं असेल, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
शेअर करा, प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या सकाळी दहा वाजता. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.